काँग्रेसमधली सोलापुरातली अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली. काँग्रेसच्या नेत्यांनी एकमेकांवर भाजपासोबत हात मिळवल्याचा आरोप केलाय. यावेळी Siddharam Mhetre आणि Ashfaq Barolgi आमने सामने आलेत.
त्यांनी मुद्दामहून जाणून बुजून भाजपला फक्त खुश करण्यासाठी भाजपचं त्यांचं काहीतरी पडद्याच्या मागं डिलिंग झालेलं आहे आणि हे जे मागं माझ्याबद्दल घडलं ह्याला सगळं तेच जबाबदार आहेत. हे त्यांनी जाणीवपूर्वक सगळं केलेलं आहे. त्यांना कदाचित राग असेल की मी त्यांच्याबरोबर शिवसेनेत गेलो नाही.
भाजपला कोणी मदत करतंय, 2009 मध्ये कोणी मदत केलं, 2014 मध्ये कोणी मदत केलं, 2019 मध्ये कोणी मदत केलं, 2024 मध्ये कोणी मदत केलं, हे पहिलं त्यांनी त्यांच्या आतमध्ये झाकून बघावं, नाहीतर वाकून बघावं, त्याला लक्षात येईल त्यांना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.